नमस्कार मित्र हो, 89 या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 4 ऑक्टोंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 140 गाड्यांची आवक आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या कांद्याचं केंद्रीय पथकानं नुकतंच निरीक्षण केलेलं आहे आणि यामध्ये जवळजवळ 50%पेक्षा जास्त कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं कांदा पिकाबरोबरच इतर फळबागांनासुद्धा केंद्रीय पथकानं त्याला अनुदान देण्यासाठी शिफारस केलेली आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये कांदा पीक हे अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आगामी एक महिन्यामध्ये चाळीतील कांद्याला चांगला दर मिळाला वाव आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप 1 कांद्याला हा 2000 ते 2400 रुपये असा दर मिळालेला आहे. तर एक नंबर कांदा हा 17, 18, 19 रुपये असा विकला गेलेला आहे. तर 2 नंबर कांदा हा 14, 15, 16 असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गुलटी 100 रुपयापासून 1300 रुपयापर्यंत विकली गेलेली आहे. एकूणच सध्या खराब कांद्यामुळं मार्केट हे गती घेताना दिसत नाही. सध्या काही भिजलेल्या कांद्यामुळं व नवीन खराब कांद्यामुळं मार्केट गती घेताना दिसत नाही. मात्र आगामी 4 दिवसामध्ये नक्कीच मार्केट गती घेईल हे मात्र निश्चित आहे. नमस्कार.